तरुणांनो सावधान! दुगारवाडी व अंजनेरी येथील धबधब्याचा धोक्याचा इशारा. नाशिक तालुक्यातील दुगारवाडी, अंजनेरी पर्वत, आंबोली घाट आदी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाने धबधबे धोक्याची घंटा ओलांडून वाहत आहेत. तसेच पर्यटनासाठी आलेल्या वाहनावरतीही झाड कोसळून चारचाकी वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तरी पावसाळ्यात झाडाखाली वाहन लावण्याचे टाळावे. तसेच त्र्यंबकेश्वर पोलीस धबधब्यावरती जाण्यासाठी त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनचे अधिकारी प्रतिबंधक कारवाईसाठी सज्ज झाले आहेत. त्यामुळे निसर्गाचा, पावसाचा अंदाज घेऊनच तरुण तरुणींनी पर्यटनासाठी बाहेर पडावे, असे नाशिक पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांच्याकडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. अंजनेरी येथील धबधब्यामध्ये 70 पेक्षा अधिक पर्यटक अडकल्याचे भीतीदायक भयान व परिस्थिती असतानाही मानव साखळी पद्धतीने एकमेकाला वाचवण्यात यशस्वी झाले.